नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, magel tyala saur कृषी पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केल्यानंतर आपल्या पेमेंटचा भरणा केलेला आहे, अशा शेतकऱ्याला जे सध्या वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहे. आता या वेंडर सिलेक्शनमध्ये सुरुवातीला शेतकरी मित्रांनो जवळपास 15 कंपन्या या लिस्टेड होत्या. त्यामधून आता कंपन्याचा कोठा संपत संपत 7 ते 8च कंपन्या सध्या या लिस्टमध्ये आहेत. आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याची जी सर्वप्रथम जास्त मागणी आहे, ही मागणी यावेळेस magel tyalaमध्ये शेतकऱ्याला AC-DC कंट्रोलरचा जो पंप आहे त्याच्याकडे जास्त शेतकऱ्याची मागणी आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला जर AC-DC कंट्रोलरच पाहिजे असेल तर शेतकऱ्याने कोणत्या कंपनीची निवड करावी, कोणती कंपनी AC-DC controller सोबतच कंपनी देखील चांगली आहे, याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या magel tyala saur pump योजनेमध्ये vendor selection करताना शेतकऱ्याची जी काय भावना आहे, तर सध्या शेतकऱ्याला जे काही नवीन अपडेट आलेले आहे कंट्रोलरमध्ये ते म्हणजे AC-DC controller. या AC-DC कंट्रोलरमुळे शेतकऱ्याची जास्त मागणी ही AC-DC कंट्रोलरचीच आहे. आता या वेंडर लिस्टमध्ये 2 ते 3 कंपन्या अशा आहेत की ज्यांची AC-DC controller आहेत. सद्भाव देखील शेतकरी मित्रांनो AC-DC controller आहे, परंतु शेतकरी मित्रांनो सद्भावचा जो काही कोटा आहे हा आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आता संपलेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी कोणत्या कंपनीची निवड करावी हा पुन्हा एकदा संभ्रम शेतकऱ्याच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यास मी एक गोष्ट सांगू इच्छितो की ज्या शेतकऱ्याला AC-DC controller पाहिजे आहे अशा शेतकऱ्यांनी आता गॅलो कंपनीची निवड करावी. कारण शेतकरी मित्रांनो, गॅलो कंपनी ही जी कंपनी आहे ही शेतकऱ्यांना AC-DC controller provide करते. तर AC-DC सोबत गॅलो कंपनीचे दुसरे फायदे सांगायचे झालं तर गॅलो कंपनीचे जे काही पॅनल आहेत, स्ट्रक्चर आहे, हे स्वतः गॅलोच मॅन्युफॅक्चर करतात. त्यानंतर कंट्रोलर हे सुद्धा स्वतः गॅलोचे आहे, मोटर देखील स्वतः गॅलोचे आहे. आता आपण शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याला जुन्या सोलरमध्ये देखील अशाच अडचणी आलेल्या आहे की शेतकऱ्यांनी कंपनी वेगळी निवडलेली आहे, त्यामध्ये जे काही मोटर, स्ट्रक्चर, पॅनल, कंट्रोलर हे सर्व वेगवेगळ्या कंपनीचे शेतकऱ्याला मटेरियल प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. तर अशा वेगवेगळ्या कंपनीच्या मटेरियल प्रोव्हाइड केल्यामुळे शेतकऱ्याला नंतर बराच प्रॉब्लेम निर्माण होतो, अडथळा निर्माण होतो. जेव्हा काही शेतकऱ्याचे बिघाड होईल त्यावेळेस देखील सर्व्हिसेसमुळे प्रॉब्लेम होतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जर गॅलोची निवड केली तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याला जे काही AC-DC controller पाहिजे आहे ते तुम्हाला AC-DC controller गॅलोमध्ये मिळते. त्यासोबतच गॅलो पंपासाठी येणारे सर्व मटेरियल हे गॅलो स्वतः मॅन्युफॅक्चर करतात. त्यानंतर पुन्हा एक शेतकऱ्यासाठी महत्त्वाची बाब व शेतकऱ्यासाठी चांगली गोष्ट अशी आहे की गॅलो हे जे आहे हे मोबाईल ऑपरेटर सिस्टम आहे, म्हणजेच रिमोट ऑपरेटर आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कुठेही बसून कितीही लांबून तुमचा सौर चालू करू शकता. अन्य काही कंपन्या ज्या आहेत त्यांना अशा प्रकारचे सिस्टम नाही. बऱ्याच कंपन्या या अजूनही मोबाईलवरती स्टार्ट होत नाहीत, बंद होत नाहीत. आपण कोणकोणत्या कंपन्या मोबाईलवरती स्टार्ट व बंद होतात याचे देखील व्हिडिओ मागचे काही टाकलेले आहेत, परंतु गॅलो देखील आपल्याला मोबाईलवरती चालू बंद होईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर AC-DC controller पाहिजे असेल व त्यासोबतच चांगल्या क्वालिटीचे मटेरियल पाहिजे असेल तर शेतकरी मित्रांनो आपण नक्की गॅलोची निवड करावी. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ काय कोणत्या कंपनीचे प्रमोशनसाठी बनवलेला नाही. आपले जुने देखील व्हिडिओ आपण पाहू शकता. आपण सर्वच कंपनीबद्दल जी काही चांगली माहिती आहे ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचे प्रयत्न करत आहोत, कारण सध्या शेतकरी हा संभ्रमामध्ये आहे. शेतकऱ्याच्या ज्या काही वेंडर लिस्टमध्ये कंपन्या आहेत त्या सर्व कंपन्या शेतकऱ्यासाठी अननोन आहेत, म्हणजे अनोळखी आहेत. त्यामुळे शेतकरी कंपनी निवडताना जरा झिजकत आहे, त्याच्यामुळेच आपण हे व्हिडिओ टाकत आहोत. आता याच्यानंतर देखील शेतकरी मित्रांनो, वेंडर लिस्टमध्ये अजून काही AC-DC controller देणारी जी काही कसोल नावाची कंपनी आहे ही देखील आहे, परंतु अद्याप मला तरी या कंपनीबद्दल पुरेशी अशी माहिती मिळालेली नाही किंवा यांचे वेंडर कोणकोणत्या जिल्ह्यात आहेत सध्या तरी कार्यरत याची देखील माहिती मला मिळालेली नाही. त्यामुळे देखील मी या कंपनीवरती सध्याच भाष्य करणार नाही. कसोलवरती देखील माहिती मिळाल्यानंतर आपण याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. आता यामध्ये शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला गॅलो निवडायचे आहे, सहसा बीड जिल्ह्यातील शेतकऱ्याला, ज्या शेतकऱ्याला AC-DC कंट्रोलरची गॅलो कंपनी निवडायची आहे, अशा शेतकऱ्यांनी जो काही स्क्रीनवरती आपल्याला खाली नंबर दिसत आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपल्या कंपनीची निवड करून घ्यावी, जेणेकरून आपली जी काही पुढची प्रोसेस आहे ती आपल्याला लवकरात लवकर करून घेता येईल. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच तुमचे जे काही vendor selection बाबतीतले किंवा या योजनेच्या बाबतीतले प्रश्न असतील ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा. होईल तेवढ्या प्रश्नांची उत्तर आम्ही देण्याचा प्रयत्न करू. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशा प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.